सीना नदीला आलेल्या पुरामुळे माढा तालुक्यात परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. विशेषतः उंदरगाव या गावाला याचा सर्वात मोठा फटका बसला असून शेतजमिनी, घरे आणि रस्ते पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. वेगवेगळ्या धरणातून तब्बल 1,70,000 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग सध्या सीना नदीमध्ये सुरू असल्याने नदीकाठील गावांमध्ये पूरपरिस्थिती अधिकच बिकट होत आहे. या प्रचंड विसर्गामुळे गावोगावी पाणी शिरले असून लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. शेतकरी वर्ग मोठ्या संकटात सापडला आहे, कारण नुकतीच उभे राहिलेली पिके पाण्याखाली गेल्यामुळे त्यांचे मोठे नुकसान होणार आहे. उंदरगावमध्ये अनेक घरांमध्ये पाणी घुसले असून गावकरी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करत आहेत. अनेक ठिकाणी लोकांची जनावरे वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. शाळा, मंदिरे, रस्ते आणि घरे पाण्याने वेढली गेली आहेत. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू असले तरी पाण्याचा मोठा वेढा असल्याने मदत पोहोचण्यात अडथळा येत आहे. गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची, अन्नधान्याची आणि आवश्यक वस्तूंची टंचाई भासत आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे गावकऱ्यांचे हाल अधिकच वाढले आहेत. या बिकट परिस्थितीत माढा तालुक्याचे आमदार अभिजीत पाटील स्वतः फील्डवर उतरले आहेत. त्यांनी पूरपरिस्थिती भागाची पाहणी करून प्रशासनाला मदत कार्य गतिमान करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांच्यासोबत अभिजीत पाटील यांचे सहकारी नितीन सरडे हेही सक्रिय असून ते गावकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत तातडीने मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. कार्यकर्त्यांसह पूरग्रस्त कुटुंबांना धीर देत आहेत आणि गरजूंना आवश्यक मदत पोहोचविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सीना नदीला आलेल्या या पुरामुळे माढा तालुक्यात अनेक गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. गावकऱ्यांच्या डोळ्यात भीती आहे, पण प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांच्या मदतीमुळे थोडासा दिलासा मिळतो आहे.